मला माझा एक प्रश्न आहे की तुम्ही गिरणी गिरणी मालक ह्यांच्याविषयी तर भरपूर बोलले, संत्रा उत्पादक ह्याच्यासाठी तुम्ही बोला, कारण केंद्रीय मंत्री गडकरी साहेबांनी 5 वर्षापूर्वीच म्हटलं होतं की इथं ज्यूस फॅक्टरी होणार, इथला संत्रा इथंच पूर्ण त्याच्यावर प्रक्रिया होणार, पण काय झालं आत्तापर्यंत त्याचं?
आम्हाला तर काही पतंजलीच्या माध्यमातून दिसून राहिलं नाही आहे. बाबाचं जे काय थोतांड होतं ते थोतांड हळूहळू लोकांच्या पुढे येतं. मला या गोष्टीचा पूर्ण अभ्यास नाही आणि अभ्यासाविषयी मी त्या ठिकाणी बिना अभ्यासा मी बोलत नाही. पण कोरोना झाला नाही पाहिजे म्हणून तुम्ही कोरोनिल नावाचं औषध घ्या, माझं प्रोडक्ट घ्या कोरोनिल, हे आपण आपल्या उघड्या डोळ्याने पाहिलं, त्याची जाहिराती दिले गेले. आजचे जे मोठे चॅनल आहे त्यांनी जाहिरात दिली, मोठे पेपरने ते कोरोनिलची जाहिरात दिली.
सर्वोच्च न्यायालयाने खूप कठोरतेने त्याच्यावर ताशेरे ओढले आणि त्यांना पुन्हा जाहिराती देऊन माफी मागायला लावली आहे ना. पण त्याचा
खरी गोष्ट आहे ना, म्हणजे किती थोतांडपणा. एखादा आमला सरबत बनवतो पर्यंत ठीक होतो, तो आमला सरबत बनवणारा जीन्स बनवतोय असं आपण त्या ठिकाणी पाहिलं आणि येऊन काहीतरी घोषणा करेल. आणि मी तर मला या माध्यमातून पूर्ण राज्यामध्ये नाही अनेक ठिकाणी फिरायचा प्रयत्न केला. ज्या पद्धतीनं MOU ज्याला म्हणतो, मेमोरँडम ऑफ अंडरस्टँडिंग किंवा साठे करार आपण म्हणतो, अशा पद्धतीचे साठे करार या बाबाजींनी या देशभरात 16-17 ठिकाणी केले, म्हणून कुठंच अस्तित्वात त्यांचा काही त्या ठिकाणी सुरुवात झालेली आपल्या त्या ठिकाणी दिसत नाही.
जमीन परत का नाही घेतली जात आहे पतंजलीसाठी दिलेली आहे?
आता तो एक मोठा विषय आहे.
कायदा हे म्हणतो की जर तुम्ही इतक्या वर्षात जर काहीच डेव्हलपमेंट केली नाही तर सरकार ती जमीन परत घेते, मग ह्यांना बाबांना का सूट आहे इतकी?
नाही, निश्चित रूपाने हा विषय बरेच वेळा त्या ठिकाणी हे केला आहे. आता कुठल्या अटी शर्तीच्या वर यांना ती जमीन दिली गेली याच्या सध्या अजून पूर्ण असे माझ्याकडे कागद आले नाही आहे. ते मी पूर्ण एकदा त्याचे कागद आल्यावर त्या विषयावर त्या ठिकाणी बोलणं योग्य समजेल.
काटोल नरखेड यांच्या संत्रा उत्पादक शेतकरीसाठी तुमच्याकडे काय योजना आहे?
नाही, काटोल नरखेडच्या संत्रा उत्पादकासाठी सर्वप्रथम तर आपल्या संत्र्याला मोसंबीला चांगला भाव भेटला पाहिजे. आणि ज्यावेळेस आमची सरकार होती त्यावेळेस आम्ही त्याला त्या ठिकाणी चांगला भाव देऊ शकतो, हे आम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे. आज पहिले तर तुम्ही त्यांना चांगला भाव द्या आणि त्या भाव दिल्याच्या नंतर आपला भागातला संत्रा, आपला भागातला जो मोसंबी त्या ठिकाणी तिकडंच त्याच्यावर प्रक्रिया झाली पाहिजे आणि प्रक्रिया होऊन त्या ठिकाणी त्याचं व्हॅल्यू ॲडिशनसुद्धा झाली पाहिजे.
प्रक्रिया करणारे कारखाने कुठे आहेत? ते आश्वासनांवरच आहे का, फक्त नेत्यांच्या भाषणातच आहे का ते कारखाने?
त्या ठिकाणी निश्चित रूपाने आपण पहा, मागच्या अधिवेशनामध्ये पण अशा पद्धतीची घोषणा करण्यात आली होती. या अधिवेशनामध्ये पण आम्हाला तशा पद्धतीची घोषणा आम्हाला दिसून येते. अशाच पद्धतीची घोषणा मागच्या वेळेस ते जे कृषी मंत्री होते अमरावतीचे बोंडे, त्यांनी पण त्या ठिकाणी दिली होती.
अनिल बोंडे.
अनिल बोंडे त्यांनी त्या ठिकाणी वरुडमध्ये आम्ही असं करू तसं दिलं होतं. आणि अशा पद्धतीची घोषणा पण त्यांनी ठिकाणी आपण बरेच वर्षाचे पाहतो. आम्ही घोषणा न करता आमच्याकडे याच्याबद्दल एक कॉन्क्रीट प्लॅन आहे, ज्याच्यासाठी आम्ही गेल्या अनेक वर्षापासून काम करून राहिलो आहे आणि तो कॉन्क्रीट प्लॅनच आहे आणि ते आम्हाला जशी संधी भेटेल तसा तो कॉन्क्रीट प्लॅन आम्ही रोल करू, याची आम्हाला पूर्ण गॅरंटी.